नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा. यमुना कावेरीला चिकूच्या डोक्यावर हात ठेवायला लावते, म्हणते याची शपथ घे आणि सांग की तुझं उदयदादावर प्रेम क आहे. कावेरी चिकूच्या डोक्यावर हात ठेवते आणि यशकडे बघून म्हणते, माझं तुमच्या भावावर प्रेम आहे. यश खूपच आनंदी होतो हे ऐकून. नंतर यश कावेरी बाहेर जातात. यशने बाहेर मस्त डेकोरेशन केलेलं असतं कावेरीला प्रपोज करण्यासाठी. यश म्हणतो, आपल्या मनात जे असतं ना ते कधी कधी आकाशातही दिसतं. आणि यशनं मस्त आकाशात I love you लिहिलेले फटाके फोडतो. कावेरी ते बघून खूपच खुश होते. मग यश त्याच्या गुडघ्यावर बसतो आणि तिचा हात हातात घेतो, म्हणतो I love you. Kaveri पण म्हणते I love you to आणि दोघेही खरंच खूपच आनंदात असतात. नंतर अमृता कावेरीच्या डोक्यात काहीतरी जड वस्तू मारते, त्यामुळे कावेरी बेशुद्ध होते आणि तिला पेटीत बंद करून टाकते. म्हणते आता बाप्पाबरोबर तुझंही विसर्जन होणार. नंतर यश कावेरीला सगळीकडे शोधत असतो, तिला जोरजोरात आवाज देत असतो. मग त्याला ती पेटी दिसते, त्यातून तिचा पदर दिसत असतो आणि तेवढ्यात तिथे शॉर्ट सर्किट होतं आणि आग लागते. यश जोरात ओरडतो, कावेरी. आता यश वाचवू शकेन का कावेरीला, हे खरंच बघण्यासारखे असेल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.